शेतकरी मित्रांनो, मी भूजलतज्ञ अमोक्षित सरवदे. विषय असा आहे की आपण बोर करत असताना पहिला विषय असा आहे की आपणाला कोणी लोकांनी हात उसने पैसे देत असेल किंवा व्याजाने पैसे घेऊन किंवा एखादी बिशी उठली आणि आपण तो बिशी उठल्यानंतर ते पैसे आपण का नाही बोरला घालतो आणि परत नंतर ते बिशीचे पैसे आपल्याला हप्ते भरावे लागत असतात आणि व्याजवाल्याचे व्याज द्यावं लागत असतं, त्यांना त्यांचे माघारी पैसे द्यावं लागत असतात. तर वेळ संकट आली एखादं तर आपल्या गा गाई, एखादी गाब गाई जात नसेल किंवा एखादी बोकडं अशी काय घरातली शेतकऱ्यांची असतील ते असे विकून पैसे तयार करावे. आणि आपण कष्ट करत असेल किंवा एखादं समजा शेतीतलं एखादं पिकं आणत असेल तर अशा पिकामधून जो येणारा पैसा आहे तो अनामात बोरसाठी वापरला जा गेला पाहिजे. कारण बोर घेताना हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे की जमिनीमध्ये पन्नास फुटावर पातळी लागते, त्यानंतर नव्वद फुटावर लाल तांबडी पातळी असते आणि अशी एकशे ऐंशी फुटावर असते. त्यानंतर प्रत्येक शंभर शंभर फुटाला ही पातळी अशी लागत जाते जमिनीमध्ये. काही ठिकाणी बोर घेत असताना अखंड जर एक मुशी दगड म्हणतात त्याला आणि तो जर पाषाण लागला तर तो किती फूट असेल काय सांगता येत नाही. माझ्या अंदाजे काही ठिकाणी असं झालेलं आहे की आमचे पंडित लंगर नातेवाईकच आहेत, मामा लागतात ते आम्हाला, त्यांच्या शेतामध्ये बोर करत असताना मला तो पंचेचाळीस फुटाला पाणी लागलं आणि त्याच्यानंतर साडेचारशे फूट एक मुशी पा पाषाण होता. परिस्थिती अशी निर्माण झाली की दगड रान बदलायला तयार नव्हता. त्यामुळं काही ठिकाणी पाणी भरपूर धावतं आहे आणि आम्ही नारळावर बघतो आणि चेक करतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होती, मशीन चालू असते आणि चालू अस चालू मशीनमध्ये झरे ज्यावेळेस बॅकअप होतात, कारण वीस वीस फुटावर असे झरे रिटर्न माघारी जात असतात मशीनीच्या हव्या प्रेशरने, आणि मग त्या ठिकाणी खालची मातीच वर येत असते, असंही होऊ शकतं आणि झालेलं आहे काही ठिकाणी. काही ठिकाणी असं झालं की एक मुशी जर दगड लागला बदलत नसेल तर तो बोर चारशे फूट गेला आणि त्याच्या खाली आपण कधीच घेत नाही, कारण जर समजा जास्तीत जास्त खाली अनेक शंभर फूट घेऊ शकतो, त्याच्या खालच्या जर पातळ्या तोडायच्या म्हणल्या तर तो मशनीकडं तेवढे रॉड नसतात, ती त्याचे चार्जेस जास्त वाढले जातात आणि चार्जेस जास्त वाढून ते वाढून त्याला पाईपलाईनला पाईपचे वायर कनेक्शन हे अशा सगळ्या गोष्टीचं शेतकऱ्यांना डबल खर्च पडतो. त्यामुळं शक्यतो आता पण जेवढे बोर मारले ते जास्तीत जास्त मी तीनशे साडेतीनशेच्या वरतीच आणि क्वचित एखादा साडेतीनशेपर्यंत गेलेला आहे. आणि काही ठिकाणी असं प्रॉब्लेम तयार झाला आहे मित्रांनो की आपल्या जमिनीचा जो भाग असतो तो सिंचनाखाली आहे आणि काही ठिकाणी जमिनीचा भाग तो सिंचनाखाली नसतोच, पहिली गोष्ट. मग त्या ठिकाणी तुम्ही पाच बोर मारा, दहा बोर आणि तुम्हाला ते प्रॉब्लेम तयार होत असतात. आता मी काही ठिकाणी असं बघितलेलं आहे की अक्षरशः शेत मशीन येऊन थांबलेलं आहे आणि मशीन येऊन थांबले असताना तेच मशीन तिथं मी दोन वेळा चेक केल्यानंतर त्या ठिकाणी मला पाणी दिसलं नाही. मग आठ दिवसापूर्वी पाणी पाहिलेलं, आज मशीन लावले तर पाणी नसतं. त्यामुळे मी डबल चेक करतो आणि मला काय प्रॉब्लेम आला. असे काय चार बोर मी मारलेत. एक तर आमचा फडतरे पाहुणा, प्रक्षळे वकील आणि विंचूर अशा ठिकाणी मला दुसऱ्या ठिकाणी दहा दहा दुसऱ्या ठिकाणी जाऊन पॉईंट शोधून बोर घ्यावं लागले आणि त्यावेळेस चार चार इंची पाणी काढून मी समोर दिलं. त्यामुळे माझं काम चालू आहे. पण काही शेतकऱ्यांचं बोर करत असताना बोर बुजतं किंवा मोटर अडकतात, ह्या सगळ्या प्रॉब्लेम शेतकऱ्यांना त्या बोरबद्दल आहे. त्यामुळं शक्यतो माझं एवढंच शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगणं आहे की बोर घेत असताना आपले पैसे एक साधारण पन्नास साठ सत्तर हजार रुपये काय असतील ते असं समजून घ्या पै बोरला पण लावायचे की आपण टेन्शन न घेता ते पैसे घाला. कारण उद्या काय प्रॉब्लेम आला की शेतकरी आणि टेन्शनमध्ये येतो, पैसे माझे एवढे गेले, माझं असं झालं, माझं तसं झालं. हे टेन्शन जास्त घेऊ नये शक्यतो. आणि बोरचं कसं आहे, जास्त जमिनीतले झरे असतात आणि आज आपण एखाद्या शेतकऱ्यांचा पॉईंट तुटला तर तो दुसऱ्याचा पॉईंट आपण तोडू शकतो. असे प्रत्येक शेतकरी आपले पॉईंट सोडतो, त्यामुळे ते बोर जास्त दिवस टिकू शकत नाही. आणि बोर घेतल्याशिवाय पर्याय नाही, कारण विहिरीला पाणी मार्च एप्रिलपर्यंत टिकत नाही. त्यामुळे बोर हा आपला सगळ्यात महत्त्वाचा पर्याय आहे. आणि फक्त एवढंच आहे की पाणी भरपूर लागणार किंवा ते शेवटी सगळा विषय कसा होत आहे की कुणाकून, माझं म्हणण्याचा उद्देश एवढाच आहे की कुणाकूनही व्याजाने पैसे अथवा कोण आपल्याला देत असेल हसवून, नाही तर कोणाचे घेऊ नका. स्वतः चार पैसे मागे राखून ठेवा आणि त्या पैशाला आपल्याला काम लावायचं आहे काय तर त्यामुळं. आणि आपण शेतकरी आहे, कारण कुठलीही गोष्ट आपण आज एखादा बी जरी जमिनीमध्ये रोवलो तर तीन महिन्यानंतर आपण त्याचं उत्पन्न घेतो. त्यामुळं ही गोष्ट आपल्याला माहीतच असावी पाहिजे की ह्याच्यामुळे आज कुठलीही कार्य करताना स्वतः पैसा जो कष्टाने मागं राहिला आहे त्याच्याबद्दल तुम्ही घालवायला पाहिजे. कारण की तो बोर असो, गाई असो, मसो, शेवटी नशिबाचा प्रश्न आहे तो, जो काय घडेल ते घडेल. आणि असं काय प्रत्येकच शेतकऱ्यांच्या नशिबात ह्या गोष्टी घडत नाही त्या.
मी काम करत असताना कमीत कमी वीस पंचवीस बोर मारले असताना एखादा बोर मलाही प्रॉब्लेमदायक ठरू शकतो. मी त्यामध्ये भर बहुत विचार करतो. पण शेवटी कसं आहे की शेतकऱ्यांना माझे व्हिडिओ असतात, मी काम केलेलं माहीत असतं, कारण त्यांना माहीत आहे की हा माणूस समोर येऊन मशनीसमोर उभा राहून आणि पाणी जाऊन असं काय प्रॉब्लेम तयार झाले असतील, कारण अगोदर त्यांचे बोर असतील, त्यांना एक झरा दोन झरा अशा सगळ्या गोष्टीतनं माझ्याकडे शेतकऱ्यांना मी सांगत असतो. कारण उद्या काय प्रॉब्लेम आल्यानंतर वाद हा आपला महत्त्वाचा नसतो. त्यामुळं अगोदर दहा दहा वीस वीस लाख रुपये घालून सुद्धा एखादा माणूस हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तो वाचून येऊ शकत नाही आहे. त्यामुळे शक्यतो माणूस अगोदर पाणी बघत असताना जो गॅरंटेड आहे, जो चांगला मनुष्य आहे, तोच बघून तुम्ही पा पा पाणी बघायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि मी माझ्याबद्दल विषय नाही, हा विषय सगळ्याबद्दल आहे. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये किती मोठे पानाडे असतील मला माहीत नाही, पण जे काम मी करतो आहे त्याचा मी एक शेतकरी आहे आणि मा आम्ही लहानपणी पाण्याचा संघर्ष काय आहे, पाण्याबाबतीत किती आम्ही हाल काढलेला आहे, अगदी पाणी मिळत नव्हतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा तळ्याचा सत्याग्रह केला, तो सगळ्या माणसांना पाणी मिळेल याचं मला एक छोटंसं बाबासाहेबांचा आम्ही समाजाचा भीमसैनिक असल्यामुळे, कारण मला पाणी हा विषय लोकांना कमी पडू नाही द्यायचा, ह्याच्यासाठी मी वाटेल त्या शेतकऱ्यांकडे पोचतो, संगमनेर, पुणे ह्या ठिकाणी जाऊन. पण मला अडचणी येत असतात, तरीसुद्धा मी ते जाऊन काम करण्याचा प्रयत्न करतो. कारण विषय असा आहे की शेतकरी आपले आहेत, माणसांना पाणी मिळायला पाहिजे आणि अन्न, वस्त्र, निवारा ह्या मालपाच्या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्यातली सगळ्यात मोठी गरज म्हणजे पाणी. त्याला thank you.